आधी गादी विरुद्ध मोदी, आता गादी विरुद्ध गादी. कोल्हापूरच्या गादीचा खरा वारसदार कोण? कोल्हापूर लोकसभा निवडणुकीत वेगळाच वाद उफाळून आलाय. हा वाद आहे गादीच्या खऱ्या वारसदाराचा. कोल्हापुरात महाविकास आघाडीकडून छत्रपती शाहू महाराज तर महायुतीकडून संजय मंडलिक अशी लढत रंगली आहे. मंडलिकांच्या प्रचारासाठी खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोल्हापुरात सभा घेतली, तेव्हा महाविकास आघाडीनं त्याला गादी विरुद्ध मोदी असा रंग दिला. त्याला प्रत्युत्तर म्हणून महायुतीनं मोठी राजकीय खेळी खेळली आहे. राजश्री शाहू महाराजांचे पणतू राज्यवर्धन सिंह कदमबांडे यांना मंडलिकांच्या प्रचारासाठी मैदानात उतरवलंय. कोल्हापूरच्या गादीचे खरे वारसदार आपणच आहोत असा दावा कदमबांडेंनी केलाय.
गादीचे वारसदार ते स्वतःहून म्हणता, जनता ठरवेल की गादीचे खरे वारसदार कोण आहे. मी खरा वारसदार म्हणून मी काही संपत्तीचा वारसदार नाही, मी शाहू महाराजांच्या विचाराचा वारसदार आहे. त्यासाठी मी इथं जनतेला आव्हान करण्यासाठी आलेलो आहे. मी फक्त छत्रपती शाहू महाराजांचा वारसदार म्हणून या कोल्हापूर शहरातील जनतेला आणि जिल्ह्यातील जनतेला आमचे भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या दोघी उमेदवारांना विजयी करा असं आवाहन करण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
उल्लेखनीय बाब म्हणजे काही दिवसांपूर्वी महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांनीही छत्रपती शाहू महाराजांबद्दल वादग्रस्त विधान केलं होतं. आताचे कोल्हापूरचे महाराज खरे वारसदार नाहीत असा दावा त्यांनी चंदगड नेसरीतल्या जाहीर सभेत केला होता.
आता जे महाराज साहेब जे आहेत ते कोल्हापूरचे आहेत का, वारसदार खरे आहेत का, हे सुद्धा कुठेतरी दत्तक झालेले आहे. खरे वारसदार ते नाहीत, खरे वारसदार ते नाहीत, खरे वारसदार ते नाहीत.
मंडलिकांच्या या वक्तव्याला आता राजश्री शाहू महाराजांचे पणतू राजवर्धन सिंग कदमबांडेंनीही दुजोरा दिलाय. या निमित्तानं कोल्हापूर गादीच्या वारसाचा जुना वाद पुन्हा एकदा ऐरणीवर आला. तो वाद नेमका काय होता तेही पाहूया. 1962 मध्ये कोल्हापूर संस्थानाचे माजी अधिपती छत्रपती शहाजी महाराजांनी कन्येच्या चिरंजीवांना दत्तक घेतलं. कन्या शालिनी राजेंचा विवाह नागपूरचे राजे राजाराम सिंग यांच्याशी झाला होता. दिलीप सिंह असं त्यांच्या चिरंजीवाचं मूळ नाव होतं. दत्तक विधानानंतर त्यांचं छत्रपती शाहू महाराज असं नामकरण झालं. मात्र या दत्तक विधानाला कोल्हापूरकर जनतेनं विरोध केला होता. राजश्री शाहू महाराजांचे पुत्र छत्रपती राजाराम महाराज यांची कन्या प्रिन्सेस पद्माराजेंच्या चिरंजीवांना दत्तक घ्यावं अशी जनभावना होती. तेच चिरंजीव म्हणजे धुळ्याचे राजवर्धन सिंग कदमबांडे. ते धुळ्याचे माजी आमदार आहेत. 1984 मध्ये त्यांनी इचलकरंजीमधून लोकसभा निवडणूकही लढवली होती.
लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं ही जुनी खपली पुन्हा निघाली आहे. शाहू महाराज विरुद्ध मंडलिक या राजकीय सामन्याला आता शाहू महाराज विरुद्ध राजवर्धन सिंग कदमबांडे असं वळण लागलंय. गादी विरुद्ध गादी असा नवा संघर्ष कोल्हापुरात रंगू लागलाय. मान गादीला असं गर्वानं सांगणारे कोल्हापूरकर नेमका कोणत्या गादीला मान देतात आणि कोणाला मत देतात यासाठी 4 जून पर्यंत वाट पाहावी लागणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास.